NEWS ANY TIME मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. मालेगाव येथील घटनेचा नगरदेवळा येथे करण्यात आला जाहीर निषेध. मालेगावमधील डोंगराळे गावाची घटना महाराष्ट्राला हादरवणारी आणि मन सुन्न करणारी आहे. 3 वर्षाची चिमुरडी स्वतःचा निष्पाप जीव गमावते, वासनेच्या आहारी गेलेल्या एका राक्षसाला बळी पडते. नगरदेवळा येथील ग्रामस्थ त्या चिमुरडीसाठी कशाप्रकारे न्यायाची मागणी करत आहेत हे जाणून घेऊयात.
सोडण्यात आलं, ते कुठेतरी मनाला सर्वांना सुन्न करणारी गोष्ट आहे. आज आपण या ठिकाणी तिला श्रद्धांजली देण्यासाठी आणि त्या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी जरी जमलेलो असलो, आता ही वेळ निषेध करण्याची नाही आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल आणि तुम्ही सगळ्यांनी त्या अनुभवातनं गेलेले पण आहात की आपल्या जवळच्याच गावाची गोंडगावच्या मुलीवर अशाच प्रकारचा एक निरपराध मुलीवर जो अन्याय झाला त्याला अजूनही न्याय मिळालेला नाहीये, जरीही ती गोष्ट फास्ट ट्रॅकवर टाकलेली असली तरी. पुन्हा पुन्हा या गोष्टी का घडताय? कुठेतरी न्यायव्यवस्था असेल किंवा आपण जनमानसातील जो अभाव आहे त्यामुळे या गोष्टी घडताय. आधीच्या काळामध्ये म्हटलं जायचं की जी गावातली वस्ती असायची की आधी आपलं गाव सांभाळायला पाहिजे. आपली स्वतःची एक जबाबदारी असते की आपण आपलं गाव सांभाळलं पाहिजे. गावामधली जी प्रत्येक भगिनी आहे, प्रत्येक मुलगी जी आहे ती आपली बहिणीसारखी मुलीसारखी जपली पाहिजे.